द्वादशीचे अभंग. झाले ज्ञानेश्वर वाणी आले सामुग्री घेऊनी. झाली ज्ञानेश्वर वाणी आले सामुग्री घेऊनी. पर्वकाळ द्वादशी दिली सामुग्री आम्हासी. ज्ञानदेवाचे चरणी शरण एक जनार्दनी. उठुनी प्रातकाळी ओढिता कांचोळी, जातो वेळोवेळी महाद्वारी. अहोजी दातारा विनंती अवधारा, तुम्ही यावे घरा भोजनासी. रुक्माबाई माता तुम्ही यावे ते, सामुग्री सांगाते चालवावी. सडा सामुग्रीजन हे माझे करणे. उदक करी भरीन सुगंधीचे, शेषपत्रवडी काढीन उष्टवडी. नित्य वेळोवेळी हेची काम. नामा म्हणे देवा तुमचे आम्ही जेवा. नामा म्हणे देवा तुमचे तुम्ही जेवा. प्रसाद तो ठेवा सेवकासी. झाले ज्ञानेश्वर वाणी आले सामुग्री घेऊनी. उठुनी प्रातकाळी ओढिता कांचोळी.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजेच आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय गजानन.